एप्रिल महिन्यात अचानक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना साथ प्रतिसाद घातल्यानं युतीची चर्चा सुरू झाली. खरं तर याचे राजकीय पडसाद सुद्धा उमटले. मात्र त्यानंतर राज ठाकरे यांनी आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि ही भेट झाल्यानं ठाकरे ब्रँडचं नेमकं काय होणार हा प्रश्न उपस्थित होतोय. बघूयात.
दोन्ही भाऊ एकत्र येतील. ठाकरे हाच एक ब्रँड महाराष्ट्राला तारणहार ठरेल.
मराठी माणसाच्या मनामध्ये ठाकरे हा एक खूप मोठा ब्रँड आहे आणि एकत्र आले तर नक्कीच हे राजकारणामध्ये खूप पुढे जाते पुढे जाते.
महाराष्ट्राच्या राजकारणातील ब्रँड, वीस वर्षांपासून विभागलेला ब्रँड ठाकरे एकत्र येण्याच्या दिशेनं पावलं पडली. मात्र आता याच ठाकरे ब्रँडला एकत्र येण्यापूर्वीच तडे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामागचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये झालेली भेट. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस ठाकरे बंधूंचा एकमेकांना साथ प्रतिसाद. एप्रिल ते जून प्रस्ताव कोणी द्यायचा यावर घोडं अडलं. सहा जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल, उद्धव ठाकरे यांचे स्पष्ट संकेत. बारा जून दोन हजार पंचवीस राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट.
आम्ही आमची भूमिका स्पष्ट जाहीर केलेली आहे. मराठी माणसासाठी आम्ही हात पुढे केलेला आहे. आता याचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे की पुढे यायचं आहे, कोणाला भेटायचं आहे, कोणाबरोबर जायचं आहे, याचे निर्णय आम्ही आम्ही ठरवणार नाही आहे, ते ठरवणार आहे. आणि प्रयत्न जे असतात ते असे जाहीर व्यासपीठावर होत नाहीत, मीडियाच्या समोर होत नाहीत, त्याला एक पद्धत असते, त्या पद्धतीप्रमाणे ते होत असतात.
राजकारणात काही होऊ शकतं. राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल. म्हणून एक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात. आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची ऑफर आहे.
दोघे भाऊ एकत्र आल्यास नवं गणित निर्माण होऊ शकतं असं बोललं जात आहे. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये राज उद्धव यांची युती भाजपला थेट आव्हान ठरू शकते असा राजकीय विश्लेषकांचा होरा आहे. मात्र ठाकरे बंधू एकत्र आले तरी महायुतीला फरक पडणार नाही असं भाजपा नेते सांगतायत. आणि असं असतानाही देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. महापालिका निवडणुकीमध्ये मनसे स्वतंत्र रिंगणात उतरणं महायुतीला फायदेशीर ठरेल. मनसे स्वतंत्र लढल्यास मराठी मतांमध्ये फूट पडेल. मनसेच्या मराठी वोट बँकचा फायदा करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला फटका बसू शकतो. राज ठाकरे यांची साथ मिळाल्यास महायुतीचं बळ वाढणार आहे. भाजपला आवश्यक असलेली ठाकरेंची साथ मिळणार आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिकमध्ये महायुतीला फायदा होईल.
राज ठाकरेला दोन बंधू एकत्र येऊ देणं हे भाजपला कधी परवडणार नाही आणि भाजपा ते होऊ देणार नाही. ईडी सीबीआयचा धाक दाखवून उद्धव आपल्या राज ठाकरेंना बाजूला करतील. भारतीय जनता पक्ष दोन भावांना एकत्र आल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती निर्माण होईल त्याला घाबरतं का, हाही प्रश्न होतोय.
ते दोघं एकत्रित येतात अशी चर्चा प्रसारमाध्यमातून आहे. त्या दोघांच्याकडून काही तसं भाष्य मी ऐकलेलं नाही. त्यामुळं ते कुणालाही भेटले तरी पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना जाऊन भेटावं. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मदतीची अजून गरज आहे असा त्याचा अर्थ निघतो.
खरं तर गेल्या आठवड्यापासून ठाकरे ब्रँडसाठी दोनही पक्षांचे कार्यकर्ते सरसावलेत. डोंबिवली, नाशिक, अमरावतीसह अनेक ठिकाणी शिवसैनिक मनसैनिक एकत्र आलेत. इतकंच काय, सेना भवन आणि शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर आदित्य आणि राज ठाकरे यांचे बॅनरही झळकलेत. मात्र राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनं कार्यकर्त्यांच्या आशेवर पाणी फिरणार का असा प्रश्न उपस्थित होतोय.
महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी तर हे दोन्ही भाऊ एकत्र यायला पाहिजे.
दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि ते एकत्र येऊ नये म्हणून बाकीच्यांचे प्रयत्न सुरू आहे, पण ते एकत्र येतील आणि ठाकरे हाच एक ब्रँड महाराष्ट्राला तारणहार ठरेल.
ठाकरे जर एकत्र आले तर याचं राजकीय पाठबळ आणि ताकद हे वाढतील आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये ठाकरे हा एक खूप मोठा ब्रँड आहे आणि एकत्र आले तर नक्कीच हे राजकारणामध्ये खूप पुढे जातील.
काही दिवसापासून या गोष्टी चालत होत्या की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत आणि बहुतेक मराठी माणसाची ती इच्छा पण आहे की त्या दोघा भावांनी एकत्र राहावं आणि जी तिथली बी एम सी निवडणूक आहे ती एकत्र येऊन लढावं.
उद्धव आणि राज ठाकरे हे आपले जुने पुराणे कौटुंबिक वैर जपत राहिलेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरे ब्रँड विधानसभेतील अपयशामुळे अडचणीत आलाय. त्याच पार्श्वभूमीवर एप्रिल महिन्यात एकमेकांना साथ घातल्यानं ठाकरे एक होतील अशी आशा निर्माण झाली होती. मात्र राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचं काय होणार हा सवाल उपस्थित होतोय. श्रेया सावंत, pudhari news, Mumbai.